आठवड्यातसून चारदा तेच तेच मासे असले तरी चालत, पण आमका एक जेवताना तुकडी लागता. दोन तीन वार सोडले तर. बऱ्याच वेळा आमच्याकडे मासे, मटण, चिकन लागताच लागता आणि आणतो आम्ही. आता नाही खातलो तो खातलो कधी. आज आणलंय पेडवे, स्वच्छ नीट केले. खरबा त्याका खूप असतात, खवळा म्हणतात ती. नंतर स्वच्छ धुवून त्याका मीठ, आला लसूण पेस्ट, आगळ, हळद आणि लाल तिखट लावले. आला लसूण पेस्ट लावताना थोडी कोथिंबीर होती ती घातले, त्यामुळे ती हिरवी झाली. अर्धो तास ठेवून दिले. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रवो त्याच्यात ती घोळवलं आणि असे चुरचुरीत तळून घेतले. अप्रतिम चव लागतं, असे तळून बघा. पेडव्याक मुळातच चव मस्त असता. एक पेडव्याची तुकडी घेतला ना आणि डाळीची आमटी, एकदम भारी जेवण. पण आज मी आणले सुंगटा. सुंगटाची केलं हिरवो मसालो घालून आमटी, हिरवी आमटी म्हणतात तशी. रंग हिरवो न्हय, आमटी हिर लाल तिखटाची आणि त्याच्याबरोबर तळलेलो तुकडो, सोलकढी केल्लीच आसा. असे पेडवे आणा, चुरचुरीत तळा, खावा, आवडतले तुमका, एकदम भारी लागतात. एकदा खाल्लास की परत परत खातलास. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब.